कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील भाट्ये समुद्र किनाऱ्यावरती एक भव्य स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सेवा पर्व 2025 अंतर्गत आयोजित या उपक्रमात जिल्हा प्रशासन, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, पोलीस विभाग, नगर परिषद आणि भाट्ये ग्रामपंचायतीसह अनेक संस्थांनी सहभाग घेतला. फिनोलेक्स गद्रे मरीन तसेच पटवर्धन हायस्कूल आणि राभा शिर्के प्रशालेचे स्काउट विद्यार्थी मोठ्या संख्येने यात सामील झाले. यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी प्रत्येक नागरिकाला आपला परिसर स्वच्छ ठेवून पर्यावरणाचे रक्षण करण्याचे आवाहन केलेले आहे. केंद्रीय वन व वातावरणीय बदल विभाग मंत्रालयाचे अवर सचिव सत्यप्रकाश आणि अपर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी स्वच्छतेची शपथ घेऊन स्वच्छ आणि सुंदर पर्यावरणासाठी कटिबद्धता दर्शवली आहे. या स्वच्छता मोहिमेमुळे भाट्येचा समुद्र किनारा पुन्हा एकदा चकाकून निघाला आहे. अधिकारी, कर्मचारी, पोलीस जवान आणि विशेषतः विद्यार्थ्यांचा यातील सक्रिय सहभाग अत्यंत प्रेरणादायी होता. हा केवळ एक स्वच्छता उपक्रम नसून पर्यावरण संरक्षणाच्या दिशेने उचललेले एक महत्त्वाचे पाऊल आहे.
आज रत्नागिरी येथे आपण सर्वांना माहिती आहे की सप्टेंबरच्या तिसरा शनिवारी जे आहे ते बीच क्लिनिंग डे म्हणून आपण पूर्ण जगभरात साजर करतोय आणि त्याच निर्देशाप्रमाणे भारत सरकारचे जे मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट आणि फॉरेस्टचे जे वरिष्ठ अधिकारी आहे, डेप्युटी सेक्रेटरी सत्यप्रकाश सर आपल्यासोबत उपस्थित आहे. ते दिल्लीवरून आलेले आहे आणि त्यांचे मार्गदर्शन आणि निदर्शनामध्ये आपण रत्नागिरी जिल्ह्यासाठी भाटे बीच जे आहे ते निवडली होती आणि आज आपण जे आहे सकाळी 6:30 पासून जे आहे बीच क्लिनिंग ॲक्टिव्हिटी आपले भाटे बीचच्या सुरुवात केलेली आहे आणि यामध्ये मला वाटते नियरली <clears throat> 1000 ते 1500 लोक जे आहे पार्टिसिपेट झालेले आहे. आणि आपले भाटे जे गाव आहे तिकडचे सरपंच मॅडम असू द्या किंवा आमचे ॲडिशनल कलेक्टर, RDC, जिल्ह्याचे सर्व डेप्युटी कलेक्टर्स, पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी सगळे या ठिकाणी उपस्थित होते. आणि दुसरं आपल्याला माहिती आहे की शासनाचा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम जे सप्टेंबर 17 ते 2 ऑक्टोबरपर्यंत सुरू आहे ते आहे सेवा पंधरवाडा आणि त्या अंतर्गत सेवा पर्व अंतर्गत सुद्धा आपण आज जे आहे बीच क्लिनिंग ॲक्टिव्हिटी आपले भाटे बीचवर आपण सुरुवात केलेली आहे आणि यांचे रिझल्टसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतोय आणि टोटल किती कचरा आपण जमा केलेले आहे ते थोडक्यात वेळानंतर आपल्याला कळेल.